नमस्कार, मी Snehalata. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याच दिवसांनी माझा भाऊ आला आहे आणि भावजयसुद्धा आले. भावजय खूपच दिवसांनी आले, म्हणजे मला वाटतं वर्ष दीड वर्ष झाली असेल ती आली नव्हती. तर काही ना काही कारणाने तिचं येणं होत नव्हतं, तर आता आली आहे. आणि अनायासे आता आम्हाला समजलं की तिचा बड्डेसुद्धा आहे, वाढदिवस आहे. तर बड्डे स सेलिब्रेट करायचं आहे. कधी ती करत नाही म्हणाली, आता सांगत होती मला की मी कधी बड्डे सेलिब्रेट करत नाही केक वगैरे आणून. तर म्हटलं सायलीला आता मामीचा बड्डे सेलिब्रेट करायचा आहे, तर ती सायली आता येताना केक घेऊन आली ऑफिसमधून येताना. आणि आता आम्ही केक वगैरे कटिंग करायला सांगतो तिला, तर बड्डे सेलिब्रेट होईल. ही बघा बड्डे गर्ल लाजते ती, <laughs> तिला लाज वाटते.
Birthday woman.
आणि हे भाचे बसलेत आणि हा माझा भाऊ आहे.
हॅलो, ओळखलं ना?
आणि ती मी तयारी करून ठेवली आहे बघा. केक आणले सायलीने.
बदाम हॉल.
आता आम्ही ब केक कट करतो. ए निरंजन लाव ग जरा, निरंजन लाव जरा. तुला पण लावू? तुझा पण बड्डे आहे?
लाव लाव.
हो, माझं पण आहे.
या.
Thanks.
आहे ना सर हार्दिक? दरवर्षी असं बड्डे येऊन द्या आणि आम्हाला केक खायला भेटून द्या.
Like and share and subscribe.
Happy birthday.
कापा.
Happy
हे काढायला
Birthday to you, happy birthday to you, happy birthday मामी, happy birthday to you.
मस्त आहे.
आजच्या दिवशी वेलदुरात एक रत्न जन्माला आलं.
काय काय
किती वर्षांनी बर्थडे साजरा केला गेलाय.
आजच्या दिवशी वेलदुरात रत्न जन्माला आलं.
मामा जोक मारतोय मामींवर.
तुझा का? अरे माझा तर फोटो काढा.
हा बरोबर, काढते काढते.
त्याला घाई
आ, कसा करतो.
काय ना.
क्रीम जास्त आहे ना, तिला ला- लाज वाटते.
तोंडात
किती लाजतायत बघा त्या, शांतच बसल्या. और हार्दिक हॅपी बर्थडे तर कर.
अरे हॅपी बर्थडे केला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय?
काय?
लाईक, सबस्क्राईब अँड शेअर आणि घंटी दाबा.
एकच ए, हा
मग बोलायचं नाही आम्हाला की तुमचे नोटिफिकेशन नाही आले.
बरोबर. मग नंतर बोलतात की तुम्ही व्हिडिओ का नाही टाकत? आम्ही व्हिडिओ टाकतो, तुम्हाला समजत नाही.
बेल आयकॉनला प्रेस करा आणि लाईक ठोका.
हा
तर चला बाय.
अरे निघाले साहेब, निघाले.
हा, रिव्ह्यू झाला.